कितीही प्रयत्न केला तरीही माणसाने केलेले कर्म त्याचा पाठलाग सोडत नाही.
कितीही प्रयत्न केला तरीही माणसानं केलेले कर्म त्याचा पाठलाग कधीच सोडत नाही.
कशीही परिस्थिती असली तरी चांगली कर्मे करावीत.
कशीही परिस्थिती असली तरी चांगलीच कर्मे करावी.
कारण प्रारब्धाची इमारत ही वर्तमानातील कर्मावर आधारलेली असते.
कारण प्रारब्धाची इमारत ही वर्तमानातील कर्मावर आधारलेली असते.
फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. गावात दोन तीन वर्ष चांगला पाऊस झाला नव्हता.
फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे. गावात दोन तीन वर्ष चांगला पाऊस
त्यामुळे पीक पाणी चांगले नव्हते. लोकांच्या घरात अन्नधान्य नव्हतं.
त्यामुळे पीक पाणी चांगले नव्हते.
सर्वत्र दुष्काळ पडला होता.
लोकांच्या घरात अन्नधान्य नव्हते.
लोक हवालदिल झाले होते.
सर्वत्र दुष्काळ पडला होता.
गावची परिस्थिती खूपच खराब झालेली होती.
लोक हवालदिल झाले होते.
त्याच गावातील शिवा आणि हरी नावाचे दोन तरुण मित्र होते.
गावाची परिस्थिती खूपच खराब झालेली होती. त्याच गावात शिवा आणि हरी नावाचे दोन तरुण मित्र होते.
दोन्ही मित्रांना आई वडील, भाऊ बहीण कोणी नव्हते.
दोन्ही मित्रांना आई वडील, भाऊ बहीण कोणी नव्हते.
त्यामुळे जणू हे दोघेच एकमेकांचे सगेसोयरे होते.
त्यामुळे जणू हे दोघंच एकमेकांचे सगे सोयरे होते.
त्यांची मैत्री खूप घट्ट होती. सारं गाव त्याला त्यांना त्यांच्या मैत्रीसाठी नावाजत असे.
त्यांची मैत्री खूप घट्ट होती.
गावात त्यांना कोणताही कामधंदा नव्हता.
सारं गाव त्यांना त्यांच्या मैत्रीसाठी नावाजत असे.
गावची प परिस्थिती खराब असल्यामुळे आपण शहरात जाऊन कष्ट करून खूप पैसे मिळवायचे, त्यानंतर लग्न करायचे असे त्यांनी ठरवले.
गावात त्यांना कोणताही कामधंदा नव्हता. गावची परिस्थिती खराब असल्यामुळे आपण शहरात जाऊन कष्ट करून खूप पैसे मिळवायचे, त्यानंतर लग्न करायचे असे त्यांनी ठरवले.
ठरल्याप्रमाणे ते दोघेजण शिदोरी घेऊन भ भल्या पहाटे गावाकडे जायला निघाले.
ठरल्याप्रमाणे ते दोघंजण शिदोरी घेऊन भल्या पहाटे शहराकडे जायला
चालत चालत शहराकडे जायला त्यांना दोन दिवसांचा अवधी लागला.
चालत चालत शहराकडे जायला त्यांना दोन दिवसाचा अवधी लागला.
शहरात गेल्यानंतर त्यांनी एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम के सुरू केले.
शहरात गेल्यानंतर त्यांनी एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम सुरू केले.
त्यांनी खूप मन लावून तिथे काम केले. त्यामुळे हळूहळू त्याच्याकडे पैसे साठू लागले.
त्यांनी खूप मन लावून तिथे काम केले. त्यामुळे हळूहळू त्यांच्याकडे पैसे साठू लागले.
त्यानंतर साठलेल्या पैशातून त्यांनी स्वतः एक छोटासा व्यवसाय सुरू केला.
त्यानंतर साठलेल्या पैशातून त्यांनी स्वतः एक छोटासा व्यवसाय सुरू केला.
त्यांच्या सुदैवाने आणि भरपूर मेहनतीने त्यांचा तो व्यवसाय खूप लवकरच भरभराटीला आला.
त्यांच्या सुदैवानं आणि भरपूर मेहनतीनं त्यांचा तो व्यवसाय खूप लवकरच भरभराटीला आला.
आता त्या दोघांच्याही हातात पैसा खेळू लागला.
आता त्या दोघांच्याही हातात पैसा खेळू लागला.
हळूहळू त्यांनी खूप सारे सोने नाणे खरेदी केले आणि हा व्यवसाय जाऊन आपण आपल्या गावात करावा आणि तेथील इतर तरुणांना देखील व्यवसायाची संधी उपलब्ध करून द्यावी.
हळूहळू त्यांनी खूप सारे सोने नाणे खरेदी केले. हा व्यवसाय जाऊन आपण आपल्या गावात करावा आणि तेथील इतर तरुणांना देखील व्यवसायाची संधी उपलब्ध करून द्यावी.
त्यानंतर लग्न करून सुखाने संसार करावा असा विचार करून दोघेजण आपल्या गावी जाण्यास निघाले.
त्यानंतर करून सुखानं संसार करावा असा विचार करून दोघेजण आपल्या गावी जाण्यास निघाले.
वाहतुकीचे साधन नसल्यामुळे त्यांना पायीच प्रवास करावा लागत होता.
आता त्यावेळी वाहतुकीचे साधन नसल्यामुळे त्यांना पायीच प्रवास करावा लागत होता.
आता मजल दर मजल करत भरपूर धनदौलत घेऊन ते प्रवासाला निघाले.
आता मजल करत भरपूर धनदौलत घेऊन प्रवासाला निघाले.
बराच प्रवास केल्यानंतर ते एका नदीकिनारी आले.
बराच प्रवास केल्यानंतर ते एका नदीकिनारी आले.
खूप थकल्यामुळे जेवून थोडीशी विश्रांती घ्यावी असं त्यांनी ठरवलं.
खूप थकल्यामुळे जेवून थोडीशी विश्रांती घ्यावी असं त्यांनी ठरवलं.
शिवा हातात हात धुण्यासाठी नदीवर गेला.
शिवा हात धुण्यासाठी नदीवर गेला.
हरीने जेवणाचे डबे उघडले.
हरीने जेवणाचे डबे उघडले.
पण प्रवासात येत असतानाच हरीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच शिजत होते.
प्रवासात येत असतानाच हरीच्या डोक्यात काहीतरी वेगळे शिजत होते.
एवढी संपत्ती त्याच्या स्वतःच्या डोळ्यात येत होती.
एवढी संपत्ती त्याच्या स्वतःच्या डोळ्यात येत होती. हरीच्या मनात एक दुष्ट विचार आला
हरीच्या मनात एक दुष्ट विचार आला की शिवा जर पाय घसरून नदीत वाहून गेला तर त्याच्या जवळची संपत्ती आपल्याला मिळेल.
की शिवा जर पाय घसरून नदीत वाहून गेला तर त्याच्या जवळची संपत्ती आपल्यालाच मिळेल.
आमच्या दोघांची संपत्ती मिळून
आमच्या दोघांची मिळून इतकी संपत्ती होईल की गावात माझ्या इतके श्रीमंत कुणीच नसेल.
खूप संपत्ती होईल. गावात माझ्याइतके श्रीमंत कोणीच नसेल. सर्वत्र आपली वाहवा होईल.
सर्वत्र आपली वाहवाह होईल.
तेवढ्यात त्याने पाहिले, शिवा शांतपणे उपरण्याला हातपाय पुसत येत होता.
आणि तेवढ्यात त्यानं पाहिलं, शिवा शांतपणे उपरण्याला हातपाय पुसत येत होता.
हरीने ताबडतोब विषारी झा झुडपाला तोडून तो शिवाच्या जेवणात मिसळला.
हरीने ताबडतोब विषारी झुडपाला तोडून तो शिवाच्या जेवणात मिसळला. जेवण झाल्यावर शिवाला कसे तरी होऊ लागले.
जेवण झाल्यावर शिवाला कसेतरी होऊ लागले.
थोड्याच वेळात तो बेशुद्ध पडला.
थोड्याच वेळात तो बेशुद्ध पडला.
हरीने शिवाला उचलले आणि नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून दिले.
हरीने शिवाला उचलले आणि नदीच्या वाहत्या प्रवाहात सोडून दिले. शिवा नदीच्या प्रवाहात दूरवर वाहून गेला.
शिवा नदीच्या प्रवाहात दूरवर वाहून गेला.
हरीने त्याची धनाची थैली आपल्या गाठोड्यात लपवली.
हरीनं त्याची धनाची थैली आपल्या गाठोड्यात लपवली. तो पुढे निघाला.
तो पुढे निघाला.
तो मनातून अगदी आनंदी होता.
तो मनातून अगदी आनंदी होता.
त्याच्या मनात तो वेगवेगळे मनसुबे बांधत होता.
त्याच्या मनात तो वेगवेगळे मनसुबे बांधत होता.
गावात पोचल्यावर मात्र जोराने
गावात पोचल्यावर मात्र जोराने हंबरडा फोडून तो रडू लागला.
आपला मित्र शिवा पाय घसरून नदीत पडला आणि वाहून गेला, असे रडून तो लोकांना सांगू लागला.
आपला मित्र शिवा पाय घसरून नदीत पडला आणि वाहून गेला असे रडून सांगू लागला.
मला देखील मरायचे आहे.
मला देखील मरायचे आहे.
मित्राशिवाय मी एकटा जगून काय करू, असे तो खोटे मोठ्याने रडू लागला.
मित्राशिवाय मी एकटा जगून काय करू? असे तो खोटे खोटे मोठ्याने रडू लागला.
त्याचे रडण्याचे नाटक इतके सर्रास होते की कुणालाही त्याच्यावरती संशय आला नाही.
त्याचे रडण्याचे नाटक इतके सर्रास होते की कोणालाही त्याच्यावरती संशय आला नाही.
लोकांनी त्याला खूप समजावले.
लोकांनी त्याला खूप समजावले.
लोकांनी त्याला सांगितले की मित्राचे जितके आयुष्य होते तितके तो जगला.
लोकांनी त्याला सांगितले की मित्राचे जितके आयुष्य होते तितकेच तो जगला.
नशिबापुढे कुणीही जाऊ शकत नाही.
नशिबापुढे कोणीही जाऊ शकत नाही.
जे आपल्या नशिबात असतं तेच होतं.
जे आपल्या नशिबात असतं तेच होतं.
नशिबाच्या पुढे कुणीही जाऊ शकत नाही.
नशिबापुढे कोणीच जाऊ शकत नाही. बरेच दिवस तो असाच आलाप दाखवत होता.
असे बरेच दिवस तो असाच आलाप दाखवत होता. त्यानंतर सर्व काही शांत झाल्यावर हरीनं मोठे घर बांधले, लग्न केले.
त्यानंतर सर्व काही शांत झाल्यावर हरीने मोठे घर बांधले, लग्न केले.
गडी माणसं दारात त्याच्या लागली.
गडी माणसं दारात त्याच्या राबू लागली. पुढे तो सावकारी करू लागला.
पुढे तो सावकारी करू लागला.
वर्ष लोटलं आणि हरीच्या घरी एक सुंदर बाळ जन्माला आलं.
वर्ष लोटलं आणि हरीच्या घरी एक सुंदर बाळ जन्माला आले.
एवढ्या मोठ्या संपत्तीचा वारस म्हणून बाळाचं कोडकौतुक होऊ लागलं.
एवढ्या मोठ्या संपत्तीचा वारस म्हणून बाळाचं थोडं कौतुक होऊ लागलं.
बाळ सहा महिन्याचं झाल्यानंतर एकाएकी आजारी पडलं.
बाळ सहा महिन्याचे झाल्यानंतर एकाकी आजारी पडलं.
डॉक्टर, वैद्य, हकीम त्याच्याकडे इलाज करू लागले, पण बाळाचा आजार काही बरा होईना.
डॉक्टर, वैद्य, हकीम याच्याकडे इलाज करू लागले, पण बाळाचा आजार काही बरा होईना. महागडे उपचार करून देखील त्याची प्रकृती सुधरेना.
महागडे उपचार करून देखील त्याची प्रकृती सुधारेना.
कमवलेला सारा पैसा बाळाच्या आजारपणात खर्च झाला, पण बाळ पण आजार बरा होण्याचे चिन्ह काही दिसेना.
मात्र कमावलेला सारा पैसा बाळाच्या आजारपणात खर्च झाला, पण आजार बरा होण्याचं चिन्ह काही दिसेना.
एका गावात फार मोठे सिद्ध पुरुष आले.
एका गावात फार मोठे सिद्ध पुरुष आले होते.
ते त्रिकालज्ञानी होते.
ते त्रिकालज्ञानी होते.
त्याच्या आशीर्वादाने बाळाला बरे वाटेल म्हणून हरी बाळाला घेऊन त्याच्या दर्शनाला गेले.
त्यांच्या आशीर्वादानं बाळाला बरे वाटेल म्हणून हरी बाळाला घेऊन त्याच्या दर्शनाला गेला. सिद्ध पुरुषाला आपली व्यथा सांगितली.
सिद्ध पुरुषाला आपली व्यथा सांगितले.
ते ऋषी थोडा वेळ ध्यानस्थ बसले आणि त्यानंतर म्हणाले,
ते ऋषी थोडा वेळ ध्यानस्थ बसले आणि त्यानंतर म्हणाले, आत्तापर्यंत मुद्दल वसूल झाली, परंतु व्याज अजून बाकी आहे.
आतापर्यंत मुद्दल वसूल झाली आहे, परंतु व्याज अजून बाकी आहे.
ते फिटले की बाळाला बरे वाटेल.
ते फिटले की बाळाला बरे वाटेल.
तेव्हा हरी म्हणाला, महाराज, मी काही समजलो नाही.
तेव्हा हरी म्हणाला, महाराज, मी काही समजलो नाही.
तेव्हा सिद्ध पुरुष म्हणाले, हरी, अरे हा मुल हा तुझा मुलगा नसून तुझा जिवलग मित्र शिवा आहे.
तेव्हा पुरुष म्हणाले, हरी, अरे हा तुझा मुलगा नसून तुझा जिवलग मित्र शिवा आहे.
त्याला कपटाने मारून त्याची संपत्ती तू हडप केलीस.
त्याला कपटानं मारून त्याची संपत्ती तू हडप केलीस.
ती व्याजासहित वसूल करायला तो आलाय.
व्याजासह वसूल करायला तो आलाय.
हे सर्व प्रारब्धाचे भोग आहेत.
हे सर्व प्रारब्धाचे भोग आहेत.
जे बीज तू पेरलेले आहेस तेच बीज उगवल्याशिवाय राहणार नाही.
जे बीज तू पेरलेलं आहेस ते बीज उगवल्याशिवाय राहणार नाही.
आता व्याज संपवायची वाट बघ.
आता तू व्याज संपायची वाट बघ.
ही खरीच गोष्ट आहे. मनुष्य आज जे कर्म करतो ते कर्म पुढे प्रारब्ध रूपाने आपल्या समोर येते.
खरीच गोष्ट आहे. मनुष्य आज जे कर्म करतो ते कर्म पुढे प्रारब्ध रूपाने आपल्या समोर येतं.
यालाच कर्माचे फळ म्हणतात.
यालाच कर्माचे फळ असे म्हणतात.
चांगल्या कर्माचे चांगले फळ तर वाईट कर्माचे वाईट फळ असते.
चांगल्या कर्माचे चांगले फळ तर वाईट कर्माचे वाईट फळ असते.
कर्म त्याची वेळ घेते.
कर्म त्याची वेळ घेतं. तुम्हाला नेहमीच काळजी घ्यावी लागेल.
तुम्हाला नेहमीच काळजी घ्यावी लागेल.
कर्म अक्षम्य आहे, त्याला नेहमीच परतावा हा मिळतोच.
कर्म अक्षम्य आहे आणि त्याला नेहमीच परतावा हा मिळतोच. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर न जर नवीन असाल तर चॅनलला नक्की.
अशाच नवीन कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.